आणि बिल यायला वाजले येतात ना हो. असं कुठं असते वय काय राव.
बघू.
आणि हाय मग एखाद्या वेळा वाटते की बिस्किट बिस्किट नेऊन एकावं कुठं तर हाय असं.
<laughs>
पण बिस्किट क्वालिटी होतं बरं का, एक नंबर क्वालिटी. पण आता काय, आज आपली माणसं होती इथं, बिस्किट दिली त्याने, एवढा बक्कळ आणून दिला पुडा. आता माणसं गेली सगळी घरी आणि माणसाची गँग विचारतात राव, आपली मेंढरं भरी राव, अशी माणसं कुठनं आले काय नाही काय माहित, गेटमधून बाहेर पडाली.
आम्ही सध्या हैदराबादमध्ये आहे आणि हैदराबादमध्ये बिस्किटच्या कंपनीमध्ये आहे. तर ही कंपनी आहे सगळी, एवढं सगळं. आणि आमची गाडी इथं लावल्या पार्किंगमध्ये, पांढरी दिसते ना बघा, ती होड काढलं ते आमची गाडी होतं. आणि इथं आम्ही आलतो सकाळी 11 वाजता आणि आमच्यापुढे दोन आहेत त्या गाड्या आपल्या इकडल्या आहेत त्या. आणि विशेष म्हणजे कंपनीमध्ये हे आणलेत बिस्किट. ओके, हे आहे ते बुरबॉनचे बिस्किट, बाहेर दाखवतो. तर Bourbon कंपनी आहे त्याचे बिस्किट. तर आपल्या राकेश आहे, राकेश बघूया काय सांगते. राकेश काय ते सांग आपल्या.
जवळजवळ मला वाटते आपण इथं आल्यापासून आपल्या जर किमतीनं बोलावं झालं तर 300-350 रुपये बिस्किट खाल्ले असतील. टोपी घालायची, आज जायची, बिस्किट मोठं आणायची, खाई बाहेर बसून.
हो का, तर आपली टोपी आता मी घातल्या नाही, तर एकदा ते एकदा एकदा तो एकदा मी.
हा अशी टोपी, हे बिस्किट आपल्या जतमध्ये ग्राहक बाजारमध्ये म्हणजे कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये मिळते, 10 रुपयाला छोटे एवढं मिळते. त्या रेटला जर बघितलं आपण 300-350 रुपये बिस्किट खाल्ले फक्त इथं बसून, जेवण करून येऊन सुद्धा 300-350 रुपये बिस्किट खाल्ले ते एवढंच. ओके.
तर गाडीवर आलं तर हे असा हा एक फायदा, म्हणजे जर एखाद्या कंपनीमध्ये गेलो आणि ते असं खायला मिळतंय ते सांगायचं आम्हाला. आणि आमची ही बार गाडी आता 5 वाजेल म्हटले, आता वाजले 3. तर गाडीचा पॉईंट तर आहे बघा ही गाडी, तर त्या ठिकाणी आपली गाडी लावायची आहे. आणि आपल्याला 5 वाजेल म्हटले, आता वाजले 3. आणि राकेश, तर तुला अजून काय सांगायचं आहे आपल्याबद्दल?
हा हा बिस्किट मस्त आहे.
आणि हे आहे ते बिस्किट बुरबॉनचं आहे, हे बिस्किट 10 रुपये एक आहे, त्याचा एक पुडा, आणि त्यात असते 5.
हा आपण 5 असते तसं तसं त्या टाईपनं 350 रुपये बिस्किट खाल्ले आपण.
त्या आसपास जर आम्ही खाल्लेत.
मस्त मस्त. आणि हे बघू शकता, ही कंपनी जळलेली कंपनी आहे, त्या लोकांना पडलेला आहे, मोटर बिटर पडलेला आहे.
हो
कंपनी काही म्हणजे 7-8 महिन्यापूर्वी काय तर कंपनी जळलेली म्हणून, तर ते सगळं मटेरियल पडलेलं काढून नेऊन पडलेलं आहे मटेरियल.
हो, हे सगळं काढ झालं. आणि ही कंपनी आत्ता नवीन बांधल्या म्हणून, म्हणजे नवीन केले सगळं. तर हे सगळं कंपनीला मेंटेनन्स म्हणजे सगळं ते अँगल बिंगल सगळं पडलेत. तर ही कंपनी हाय ब्रँड Bourbon आहे, Bourbon. हो का, नाव दिसते का Bourbon. हे हातातले बिस्किट हे राकेश आहे. तर बघूया आणि काय होईल तुम्हाला सांगतो, व्हिडिओ करा continue.
A few moments later.
तर फायनली संध्याकाळचे 5 वाजलेत आणि का आमच्या गाडी भरायची चालू केल्या. आता एक 3 सफेद आलेला हे बघा दिसते, त्यामुळे लांब दाखवतो बघा. तर अशा हिशोबाने आपली गाडी भरायची चालू केल्या.
तर आत्ता लावली होती. आता ही बॉक्स म्हणजे 3 थप्प्या मारायला गेलं 20 मिनटं, अजूनही अर्धा पाऊण तास लागेल हे सगळं. आणि अहो इथे ही भरल्या गाडी, नंतर इथे एक भरल्या, इथे एक भरल्या. तर बघूया अजून एक अर्धा पाऊण तास लागेल, काय विषय नाही. आणि का अर्धा पाऊण तास नंतर ताडपत्री बांधायला अर्धा एक तास नंतर आम्ही जाणार. बहुतेक 8 वाजता तास वाटायला आम्हाला. बघू, तुम्हाला सांगतो सगळं कसं काय काय होते बघू. तर चला व्हिडिओ करा कंटिन्यू, बघू काय काय होते ते. संध्याकाळचे 9 वाजलेत आणि आमची गाडी भरली. ही बघा, म्हणजे गाडी त्याची भरल्या 5 वाजतात, पण आमची ताडपत्री वगैरे बांधून आता मग झालं, मग हे बांधले. आणि आमच्या संग ह्या अजून आहेत गाड्या, नंतर इथे गाड्या. विषय काय झाला, गाडी आमची भरली 5 वाजता आणि आमचं झालं अजून बिल आलं नाही. आमचं झालं म्हणजे आमच्या संग 4-5 आहे गाड्या, त्यांचं झालं नाही बिल अजून. आणि आता वाजले 9 आणि काय तर 10 वाजता नो एंट्री खुलत्या म्हणा. मग ह्याला बिल आम्ही इथून हलणार आहे आणि अजून आमचं जेवण पण नाही. आणि मग जाऊन बाहेर आम्ही तिथून डायरेक्ट नॉनस्टॉप जाणार आहे, कारण आम्ही आहे दोघं, कारण ते आम्ही आज चालवत करत आम्ही ही जाणार आहे. तर ही बघू शकता गाडी, तर आपली पण हाईट आलती फुल, सगळं बांधले व्यवस्थित. कारण तुम्ही आता मागता ही बघा व्हिडिओ, त्या हाईट आलती किती असं बांधले. आणि ही आहे कंपनी, मगाशी दाखवल्यासारखं बघू शकता.
निवडून हा
तर मग चला बघू काय काय होते ते, व्हिडिओ करा कंटिन्यू, सांगतो नंतर. तर अजून काय बिल आणलं नाही, आता बिल बघू जाऊन आणतो, बघू काय म्हणते ते. तर चालू आता बिल आणण्यासाठी. आणि एक बिल तिकडं ऑफिस त्या दगड आहे, 10 कोस सगळं लांब आहे आणि तिकडे चालत लागते जायला. आणि जेवढ्या बी ही भरलेल्या गाड्या, सगळ्या गाड्या आमच्या इकडल्या त्या, म्हणजे आमच्याकडे म्हणजे सगळ्या महाराष्ट्राच्या, पुणे, सोलापूर, नांदेड ह्या साईडच्या किती गाड्या बघा. आणि ह्या आमची गाडी, ही गाडी पुण्याची आहे. आलं का बिल? चल.
द्या आम्हाला जातो आम्ही, द्या आम्हाला बिल, आम्ही जातो.
<laughs> आणि आपण तर आम्ही पण ही ह्यांच्या गाडी ही आलं बिल, कारण ही गाडी आमच्या आधी भरली होती. ही MH 44 UU 9697 गाडी आहे. आणि त्यानंतर ही भरली गाडी ती बघा, ही पण चालली MH 13, नंतर MH 9 आहे आणि ती MH 14 ना आपली MH 10.
ती चालली गाडी.
आपण काय सांगलीच आहे.
तुमचं आलंय नाही आलंय.
आयला मग आपला आला असेल. चला आमचं बिल आणतो आता, सगळ्याकडे आलं बिल, कारण आमची गाडी ती लास्ट ही भरली, म्हणजे आमच्या मागे ही भरली, पण आमच्या ह्यांच्या मागं आमची भरली.
अरे हे पण हाईट बघा. होय लगा लय म्हणजे असं अडचण आहे. गाडी भरली 5 वाजता आणि बिल देते 10 वाजता, असं कुठं असते होय राव. आता पण हां.
गाडी भरली तासात, ताडपदरी आवळली तासात आणि बिल यायला 4 तास.
आता पण आपण निम्मे वाटत म्हणजे गाठलो असतो.
6 वाजता गाडी पूर्ण काटोकाट तयार झाली पूर्ण आणि बिल यायला वाजले आता 9. असं कुठं असते वय काय राव.
बघू.
आणि हाय मग एखाद्या वेळा वाटते की बिस्किट बिस्किट नेऊन एकावं कुठं हाय.
<laughs>
पण बिस्किट क्वालिटी होतं बरं का, एक नंबर क्वालिटी. मग आता काय आज आपली माणसं होती इथं बिस्किट दिली त्याने एवढा बक्कळ आणून दिला पुडा. आता माणसं गेली सगळी घरी आणि माणसाची गँग विचारतात राव, आपली मेंढरं बरी राव, अशी माणसं कुठनं आले काय आले काय माहित, गेटमधून बाहेर पडाले एक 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 लय माणसं. ओके.
तर चला आम्ही आणतो बिल. त्याचा ऑफिस आहे पुढं आणि काय ते कंपनीचं काम चालू आहे सगळं. सगळं सामान वगैरे टाकले बघताय तुम्ही. आणि डास एक एवढा आहे तिथं काय सांगायला विषय नाही. त्याचा ऑफिस आहे, त्याचा काय फोन काय आत नेऊ देत नाही ते. त्याचा फोन ठेवतो, बघू काय सांगते.
तर भावांनो आणि भावाच्या बहिणींनो, अशा रीतीनं आपण हैदराबाद आता बाय बाय करत चाललोय आपण आता आपल्या मार्गाने म्हणजे जर दिशेनं. आणि आपला माल मिळाला आहे गोकाकचा. चाललोय आपण आता हैदराबाद सिटीतून बाहेर पडालोय आपली सिटी.
तर फायनली 11 वाजलेत आणि आम्ही सध्या शादनगरच्या पुढं थोडे 4 किलोमीटर हॉटेल आहे, इथं हॉटेल आहे. आणि आता त्या हॉटेलला जेवलो जेवलो म्हणजे काय जेवण केलं नाही, फक्त इथं काय राईस डाल राईस खाल्ली, म्हणजे भात आणि आमटी खाल्ली. आणि गाडी तर लावल्या आणि आपली गाडी तिकडं लावल्या त्या साईडला. तुम्हाला म्हटलं सांगा तर काय जेवण काय एवढं खास नसते, नुसतं काय ते भात राईस हे असलं तसलं किंवा रोटी वगैरे असलं खायला लागते, तर काही विषय नाही. तर मग चला जाऊया, सांगतो पुढं काय काय होते, कसं काय काय होते ते.